महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई भाजपाला भाजपानं मोठा निर्णय घेतलेला आहे. मंडल कार्यक्षेत्रात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबईत आता छत्तीस ऐवजी एकशे आठ मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणुकीसाठी भाजपानं ॲक्शन प्लॅन आखलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई भाजपानं हा मोठा निर्णय घेतला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता भाजपा सक्रिय झालेली पाहायला मिळतेय. मुंबई भाजपानं मोठा निर्णय घेतलाय, मंडल कार्यक्षेत्रात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं विधानसभेची निवडणूक झाली आणि कधीही महानगरपालिकेची निवडणूक आहे असे सर्वजण बोलत होते आणि त्यातमध्ये आपण बघितलं सुप्रीम कोर्टाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत निर्णय हा देण्यात आलेला आहे आणि याबाबत आता भाजपकडून ऍक्शन प्लॅन हा तयार झालेला आहे. आपण बघितलं तर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईमध्ये भाजपचा हा मोठा निर्णय भाजपने घेतलेला आहे. त्यामध्ये मंडळ कार्यक्षेत्रात बदल करण्याचा मुंबई भाजपचा निर्णय आहे आणि आपण बघितलं मुंबईत आता छत्तीस ऐवजी एकशे आठ मंडळ अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर जिल्हा अध्यक्षपदी पंचेचाळीस ते साठ या वयोगटातील ज्येष्ठ व्यक्तींची नियुक्ती देखील करण्यात येणार आहे आणि मुंबई भाजपच्या बुधवारी पार पडलेल्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं तर भाजप आता पूर्ण तयारीला लागलेला आहे, कारण की आता चार महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे आणि पुन्हा एकदा भाजपाला जसा विधानसभेमध्ये भाजपने झेंडा फडकवला आहे तसंच आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील भाजपला आपला झेंडा फडकवायचा आहे.
जी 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 ठीक
त्यासाठी आता भाजप पूर्ण तयारीला लागलेला आहे.
ठीक ठीक धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.